बाबासाहेबांचं आम्ही काम करतोय म्हणून कुठं काम करला तुम्ही? ह्याच्यावर कोणी बोलायला नको. ओबीसी बावन्न टक्के आहे, केंद्रात दोनच टक्के जागा त्यांच्या भरल्यात, आरक्षण शिल्लक नाही. केंद्रात आणि राज्यात बहुजनांचं सरकार नाही, साडेतीन टक्के ब्राह्मणांचं सरकार आहे. की साडेतीन टक्क्याच्या हातातून जर सत्ता काढून घ्यायची असेल तर बहुजन समाजाने एकत्र येऊन राजकारण केलं पाहिजे. एक नेता, एक झेंडा, एक पक्ष असं जर जर समीकरण झालं तरच आपण त्यांची सत्ता काढून घेऊ शकतो. हा धर्माच्या कॉलममध्ये बौद्धच लिहा, जातीचा कॉलम नाकारा, हे सांग सांगितलं तरच बौद्ध वाढणार आहे.
जय भारत. जागृती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपण बघत असाल की आम्ही जागृती न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळ्या मान्यवरांच्या प्रतिक्रिया, त्यांचे मत, त्यांचे विचार आपल्या समोर पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आजही माझ्यासोबत एक महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोप असं व्यक्तिमत्व माझ्यासोबत आहे. त्यांच्या भाषणाने अख्खी चळवळ त्यांनी त्यांच्या भाषणातून उभी केलेली आहे. ते डेमोक्रॅटिक पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत असे सुकुमार कांबळे सर माझ्यासोबत आहेत. सुकुमार कांबळे सर, आपण बघितलं असेल की सध्या महाराष्ट्रामध्ये फार विचित्र वातावरण आहे आणि ह्या अशा विचित्र वातावरणामध्ये आपण पुरोगामी विचारांचे किंवा आंबेडकरी चळवळीतले लोक समाज जागृती करण्यासाठी बाहेर पडतो. हे सगळं समाज जागृती करत असताना आताच तुम्हाला एक सन्मान देऊन तुमचा पुरस्कार देऊन तुम्हाला सन्मान देण्यात आला आणि त्या सन्मानामध्ये आपण लोकांना आव्हान केले की आता आपल्याला बदलायचं आहे सगळं. तर तुम्ही पहिल्यांदा हे सगळं फिरत असताना महाराष्ट्राची परिस्थिती कशी आहे त्याबद्दल काय सांगाल?
सध्या महाराष्ट्रातील देशाची परिस्थिती अतिशय विदारक आहे. खरं तर केंद्रात आणि राज्यात बहुजनांचं सरकार नाही, जातीवाद्यांचं धर्मांधाचं म्हणण्यापेक्षा साडेतीन टक्के ब्राह्मणांचं सरकार आहे. ब्राह्मण अनेक वर्षापासून सत्तेत राजकारणात का टिकला, त्याचं सूत्र आहे की फोडाफोडी करणं. म्हणजे ब्राह्मणेतर समाज जर एक झाला तर त्यांची सत्ता कधीच येणार नाही. ह्या भीतीपोटी ते जाती जातीमध्ये भांडणं लावणं, धर्माधर्मामध्ये भांडणं लावणं, एक जात दुसऱ्या जातीच्या विरोधात उभं करणं, ओबीसीला मराठ्यांच्या विरोधात उभं करणं, हे कटकारस्थान ते रस्ता आहे. त्यांना आपली सत्ता कायम अबाधित ठेवण्याचा ते प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये बहुजन समाज बळी पडत चालला आहे. हे अतिशय विदारक चित्र आज महाराष्ट्राचं देशाचं आहे.
सर, तुम्ही तुमच्या भाषणामध्ये आत्ता सांगितलेलं आहे, तुमच्या विचार व्यक्त करताना की महार मांग गावकुसाबाहेर, महार मांग त्यांना शिवी देताना सुद्धा एकत्र शिवी दिली जाते महाराच्या मांगाच्या म्हणून. परंतु आज जर बघितलं आपण तर ह्या दोन लोकांना, ह्या दोन जातींना वेगळं करण्यासाठी एक अबकडं आणलं जाते. म्हणजे अबकडं आरक्षणामधलं जे अबकडचं जे वर्गीकरण आहे, या वर्गीकरणाबद्दल तुम्ही काय सांगाल, तुमचं काय मत आहे?
खरं तर अबकडे वर्गीकरण झालं पाहिजे या मताचा मी आहे, पण कधी होईल ते?
एका जातीनं मागणी करून ते अबकड होईल का? होऊ शकत नाही.
हम्म, हम्म,
जोपर्यंत जात जनगणना होत नाही, कुठल्या जातीची किती संख्या आहे हे जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत अबकडचा विषय पुढे जात नाही.
हम्म. परंतु एका विशिष्ट मातंग समाज जो आहे तो एस सी मध्ये अबकड मागतोय, तर हे अबकड जर मागितलं तर मग काय खरंच मातंग जातीचा विकास होणार आहे असं वाटतं तुम्हाला?
कोणाचाच विकास होणार नाही. अबकड जर झालं, खरं तर ओबीसीला सत्तावीस टक्के मिळालं, एन टी एक, एन टी दोन, एन टी तीन असं धनगर समाजाला बाजूला काढलं. नुकसान कोणा झालं? धनगरांचं झालं. जर सत्तावीस टक्के ओबीसीमध्ये जर धनगर समाज असता तर सत्तावीस मधले वीसच्या वीस टक्के त्यांनी काढून खाल्लं असतं. पण त्यांनी ती मागणी केली, आता साडेतीन टक्क्यातच ते खेळतायत, नुकसान त्या समाज झालं. तसं एस सीमध्ये ह्या देशाच्या घटनेमध्ये बाबासाहेबांनी लिहिलेली घटना आहे, त्या घटनेमध्ये जातीला आरक्षण नाही, वर्गाला आरक्षण आहे. सहा साडेसहा हजार जाती आहेत, जातीला आरक्षण दिलं तर कोणत्या जातीला किती द्यायचा हा प्रश्न पडल्यामुळे त्यांनी S C, S T, O B C, अल्पसंख्याक, ओपन असे वर्ग केले, क्लास केले, त्या क्लासला आरक्षण दिले. एस सीचं आरक्षण हे क्लासचं आरक्षण आहे, ते तेरा टक्के आहे. त्या स्पर्धेमध्ये प्रत्येकाने उतरून ते खायचं असतं. स्पर्धेमध्ये जो उतरणार नाही त्याला ते काय मिळणार नाही. आणि त्या स्पर्धेमध्ये बौद्ध समाज पूर्वाश्रमीचा महार उतरला, बऱ्यापैकी त्यांनी खाल्लं. पण अठ्ठावीस नोव्हेंबरचा लोकसत्ता पेपर तुम्ही वाचा, सर्वे आलाय की केंद्रामध्ये तेरा टक्क्यापैकी फक्त अडीच टक्के जागा भरली. राहिलेली चोरी कोणी केली? राहिलेली चोरी कोणी केली? पाठीमागा एक सर्वे आला, क्लास वन अधिकाऱ्यामध्ये एस सीच्या क्लास वन अधिकारी फक्त चार टक्के भरले, राहिलेली नऊ टक्के चोरी कोणी केली? क्लास टू मध्ये सात टक्के जागा भरल्या, तेराला तेरातून सहा वजा केला, राहिलेली चोरी कोणी केली? क्लास थ्री मध्ये फक्त आठ टक्के जागा भरलेत, राहिलेली चोरी कोणी केली? आणि क्लास फोर्थ मध्ये सगळा आमचा भरणा आहे. चोर राहिला बाजूला, वर्ग एकच्या चार टक्के फक्त जागा भरल्यात आणि अठ्ठावीस नोव्हेंबरचा लोकसत्ता सांगतोय फक्त अडीच टक्के जागा केंद्रात भरलेल्या आहेत. मग तेरा मधून अडीच वजा केलं, ती राहिलेली चोरी कोणी केली? ओबीसी बावन्न टक्के आहे, केंद्रात दोनच टक्के जागा त्यांच्या भरल्यात, राहिलेली चोरी कोणी केली? एस टीला अजून काय दिलंच नाही म्हणण्यापेक्षा एक दोन टक्के भरला असेल, राहिलेली चोरी कोणी केली? तो फार मोठा चोर बाजूला करून तो चोर आपल्यामध्ये भांडण लावतोय. याचं भान एस सीतल्या प्रत्येक जातीला असलं पाहिजे. म्हणजे नऊ टक्के ही फार मोठी संख्या आहे ना, त्या नऊ टक्क्यासाठी जर आपण सगळ्यांनी मिळून भांडलो तर काय टक्केवारी आम्हाला पण मिळेल की, याचं भान आपल्या कुठल्याच जातीला नाही. फक्त एकच आहे की महार समाजानं खाल्लं, तो स्पर्धेत उतरला म्हणून खाल्लं. प्रत्येक जातीनं त्या स्पर्धेमध्ये उतरून तेराच्या तेरा टक्के कसं खायचं याचा त्यांनी विचार केला पाहिजे. मी असं म्हणतो, खाल्लंय त्यांनी, अबकड झालं पाहिजे, पण ते कधी होईल? जात जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अबकड हा विषय होऊ शकत
नाही सर, जात जनगण जात गणना जनगणना जी आहे इंग्रज भारतामध्ये होतो तोपर्यंत ती होत होती, एकोणीसशे एकतीस पर्यंत झालेली आहे. त्याच्यानंतर दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि ते तिथे नंतर झाली नाही. मग भारतामध्ये सत्ता हस्तांतरण झालं आणि नेहरू प्रधानमंत्री झाले, तेव्हापासून आत्तापर्यंत ही जातीय जनगणना झालेली नाही. परंतु तुम्ही आता म्हणताय की आरक्षणाचा जो मुद्दा आहे आणि त्याच्या जातीय जनगणना झाल्यानंतर ते कुणाला किती आरक्षण द्यायचे ठरेल, परंतु वास्तव चित्र असं आहे सध्या की आरक्षणच शिल्लक नाही. नोकऱ्यांना नोकऱ्या नोकर कपात केलेली आहे, खाजगीकरणामध्ये सरकारी कंपन्या सगळ्या खाजगीकरण केलेलं आहे.
नाही. कसं आहे, मराठ्यांना आरक्षणाचं गाजर दाखवलंय, एस सी मध्ये वादावादी चाललेली आहे, एस टी मध्ये सुद्धा आता काय जाते म्हणता आम्हाला एस टी मध्ये घ्या, म्हणजे आरक्षणाचं भूत सगळ्यांच्या समोर उभं केलंय, पण सगळ्यांनाच कळायला पाहिजे आरक्षण शिल्लक नाही, हे सांगायला पाहिजे ना.
असं असताना आपण हा म्हणजे कोणी सांगत नाही ना खरं.
म्हणजे ज्यावेळेस व्ही पी सिंग पंतप्रधान झाले, त्या पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण दिलं. त्यानंतर साडेतीन टक्क्यांना प्रश्न पडला, बाबा ओबीसीला सत्तावीस टक्के, एस सीला तेरा टक्के, एस टीला साडेसात टक्के, अल्पसंख्याक दहा पर, आणि ही सुद्धा आणि ओपनमध्ये यायला तयार. आमच्या पोरांच्या हातात खराटा येईल काय या भीतीपोटी त्यांनी गॅट करार स्वीकारला, खाजगीकरण स्वीकारलं, उदारीकरण स्वीकारलं, जागतिकीकरण स्वीकारलं. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचा आता कुठलाही सेक्टर शिल्लक राहिलेला नाही. बाबासाहेबांनी आरक्षण जातींना दिलं म्हणण्यापेक्षा वर्गांना दिलं. देत असताना ह्या देशातल्या सगळे कारखाने सरकारच्या मालकीचे केलते, सगळ्या कंपन्या सरकारच्या मालकीच्या होत्या, सगळ्या सुविधा सरकारच्या मालकीच्या होत्या. पोरं शिकत होती, नोकरीला लागत होती, सरकारी म्हणून पगार घेत होती, रिटायर झाले तर पेन्शन घेत होती. आज हे सगळं खाजगी झालंय आणि खाजगीकरणामध्ये आरक्षणाची तरतूद नाही.
नाही,
जर आरक्षण आम्हाला दिलं तर नोकऱ्या कुठे आहेत? सगळंच खाजगी झालंय.
बरोबर
आणि म्हणून आता आपली लढाई सगळ्यांनी एकत्र मिळून खाजगीकरणाच्या विरोधात लढली पाहिजे.
बरोबर.
म्हणजे आपल्याकडं सूतगिरण्या नाहीत, कारखाने नाहीत, शेती नाही, आपलं शिक्षण आणि नोकरी याच्यावर आपला उदरनिर्वाह होत असतो, ते सुद्धा त्यांनी काढून घेतलेलं आहे.
बरं, साखर कारखाने नाही, नोकरी कपात.
आज खेड्यापाड्यावर, वाड्या वस्त्यावर जे हातावली पोट आहेत, हाताचं काम सुद्धा गेलं. गहू काढायला मशीन आलं, ऊस तोडायला मशीन आलं, रस्ता झाडायला मशीन आलं, हाताचं सगळं काम गेलंय. इकडं कुणाचंही लक्ष नाही आणि आमची झुंज लावल्या आरक्षणामध्ये, याचं भान प्रत्येक जातीला असलं पाहिजे.
बरं सर, तुम्ही आता प्रत्येक तुमच्या प्रबोधनामध्ये तुम्ही सांगत असता की बौद्ध धर्माकडे वळायला पाहिजे, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये मातंग समाज जो आहे तो हिंदू म्हणूनच राहण्यात आनंद मानतोय. विष्णू कसबे जे आहेत ते आम्ही हिंदूच आहोत म्हणून ते सगळं त्यांची पदयात्रा सुरू आहे आणि अबकड आणि आम्ही हिंदू नाही, आम्ही हिंदूच आहोत, परंतु ते मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर मात्र त्याला ते हिंदू म्हणून प्रवेश पण दिला नाही. तर ह्या सगळ्या घटनाकडे तुम्ही कसं बघता?
कसं आहे, बाबासाहेबांच्यामुळे आपणाला हे सगळं वैभव मिळालं याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे.
हा,
आणि बाबासाहेबांच्या पेक्षा विद्वान कोण नाही. बाबासाहेबांनी जे जे सांगितलं त्या मार्गाने प्रत्येकाने गेलं पाहिजे असं माझं मत आहे. हिंदू धर्म हा आपला धर्म नाही, हिंदू सुद्धा धर्म नाही. धर्म म्हणलं की संस्थापक सांगायला लागतोय, त्याचा धर्मग्रंथ सांगायला लागतोय, त्याचा विधी सांगायला लागतोय. हिंदू धर्म सोडला की सगळ्यांना संस्थापक आहे, धर्मग्रंथ आहे आणि विधी आहे. हिंदू धर्मामध्ये धर्मग्रंथ नाही, संस्थापक नाही आणि विधी पण नाही. म्हणजे नसलेलं काळं मांजर एखाद्या खोलीतलं चाचपण्याचा प्रकार आहे. असेल तर सापडेल ना, नसलेलं काळं मांजर आम्ही शोधतोय. आणि म्हणून आम्ही म्हणतोय बा हा धर्मच नाही. बाबासाहेबांनी पर्याय दिलाय बौद्ध धर्माचा. जगामध्ये बौद्ध धर्म आहे ना, हिंदू धर्म जगात कुठं आहे? हिंदू धर्म जगामध्ये नाही, जगात बौद्ध धर्म आहे. खाजगीकरण झाल्यामुळे एकशे वीस देशांना त्याच्यावर सह्या केलेल्या आहेत. एकशे वीस देशामध्ये जर जायचं असेल तर तुम्ही जात म्हणून जाऊ शकत नाही, गेला तर टिकू शकत नाही. बौद्ध म्हणून गेलं तर बौद्ध राष्ट्र तुमचं स्वागत करू शकतात. म्हणजे मोदी सुद्धा परदेशात गेला तर बुद्ध मूर्ती देतोय, मी बौद्ध राष्ट्रातून आलोय असं म्हणतोय.
बरोबर बरोबर.
मोदी म्हणतोय मी बौद्ध राष्ट्रातून आलो आणि आम्ही म्हणतोय आम्ही हिंदू आहे.
ही सगळी जरी परिस्थिती असेल तर मातंगमधला जो युवक आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये आर एस एसच्या गळाला लागलेला आहे.
नाही नाही नाही, मातंग समाज बदलत चाललेला आहे.
आणि हा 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 बर,
प्रचंड प्रमाणामध्ये बौद्ध धर्माकडे तो वळतोय. <clears throat> त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं पाहिजे. पण पूर्वाश्रमीचा महार बौद्ध म्हणणारा तो सुद्धा आता रिवर्स व्हायला लागलाय. खेड्यापाड्यावर तुम्ही गेलात ना तर तो समाज रिवर्स व्हायला आहे, याची आम्हाला भीती आहे. ज्या समाजाला आम्ही आदर्श म्हणून बघतोय तो राजकारणात रिवर्स झालेला आहे, धर्मकारात रिवर्स झालेला आहे, सांस्कृतिक कारणात रिवर्स व्हायला आहे, याचे फार मोठा धोका तयार झाला आहे. म्हणजे आम्ही बौद्ध धर्म, बौद्ध लोक बौद्ध पद्धतीनं कामं करतात म्हणण्यापेक्षा जीवन जगतात म्हणून आम्ही बौद्ध होतोय. पण जो मूळचा बौद्ध किंवा पूर्वाश्रमीचा मार तो बौद्ध झालेला समाज आहे तो रिवर्स होत चाललाय ना. खेड्यापाड्यावर जावा तुम्ही, ते यात्रा करू लागले, जत्रा करू लागले, देवाधर्माला जाऊ लागले, त्यांच्या घरात आता देवाची प्रतीक येऊ लागलेली आहेत, काही ठिकाणी तर गणपती बसू लागलेले आहेत. ती जी विदारक चित्र बघून मी सुद्धा अतिशय अचंबित झालोय. कुणाकडे बघून समाजाला सांगायचं की बौद्ध धर्म स्वीकारा? म्हणजे आदर्श म्हणून मानणारा जो समाज आहे बौद्ध समाज, तो जर रिवर्स होत असेल तर इतर जातीने काय करायचं? दुसरा मुद्दा, बौद्ध होणं म्हणजे महार होणं ही संकल्पना खोडसाळ खोटी चर्चा ही ही ठरवून केलेली आहे. म्हणजे बौद्ध झाला की तो महार झाला, मग आम्ही महार का व्हावं असे काही प्रश्न पुढे येत येत आज ह्याच पुण्यामध्ये ह्याच देहू रोडला सगळ्या महारेतर दलितांची बैठक झाली, जे बौद्ध झाले ते. मी त्या बैठकीला होतो आणि त्या सगळ्यांनी ठरवलं की आपण बौद्ध धर्म स्वीकारल्याशिवाय मला पर्याय नाही. म्हणजे मोठ्या संख्येनं चमार येतोय, मोठ्या संख्येनं ओबीसी बौद्ध होतोय, मोठ्या संख्येनं मातंग बौद्ध होतोय. <coughs> मी असेल, आत्मारामचा मुलगा अजिंक्य चांदणे असेल, आमचा आवाडचा मुलगा मिलिंद असेल, अनेक माणसं मातंग समाजाची बौद्ध सांगू लागले आहेत आणि स्वीकारू लागले आहेत. त्याचं समर्थन आपण केलं पाहिजे, त्याचं स्वागत केलं पाहिजे. जर मातंग समाज हिंदू हिंदू म्हणून त्याला जर नाकारलं, बौद्ध धर्म कधी वाढेल? इतर जातींना विश्वासात घेऊन बौद्ध धर्म सांगायला पाहिजे, ती प्रक्रिया राबत नाही. विश्वासात प्रे मैत्री फार महत्वाची आहे. मांग महाराजी मैत्री नाही ना, मैत्री कशी वाढेल याच्यासाठी बाबासाहेबांनी चौदा मांगमार परिषदा घेतल्या. त्या परिषदा बाबासाहेबांच्या नंतर झालेल्या नाहीत. बौद्ध भिक्खू बौद्ध विहारातच बसून आहेत, शेजारी मांग आहे, बौद्ध समाज तिथं सांगून जाऊन सांगायला तयार नाही. म्हणजे
तर हे सगळं हे सगळं असं विदारक चित्र आहे सर. आणि ह्या विदारक चित्रामध्ये आता काही दिवसानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत. विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये तर पूर्णपणे बहुजन समाजाला अपयश मिळालेलं आहे. आता हे सगळं रणनीती कशी बदलली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
रणनीती सत्ता महत्वाची नाही, आपल्या सगळ्या बहुजन समाजाने ओळखलं पाहिजे. सत्ता घ्यायची असेल तर एक वाक्यात आली पाहिजे, एक संघ राहिलं पाहिजे, संघटन झालं पाहिजे. आणि ब्राह्मण लोक, ब्राह्मण्यवादी माणसं आमच्यात संघटन होऊ शकत दे होऊ देत नाही. आमच्या जातीमध्ये ग्रेडेशन डिग्रेडेशन असल्यामुळे आमचं संघटन होत नाही. म्हणजे एक जात दुसऱ्या जातीच्या वर, दुसरी जात त्याच्या खाली, असं ग्रेडेशन डिग्रेडेशन असल्यामुळे म्हणून बाबासाहेब म्हटले ना, हिंदू धर्मातल्या दोन जाती कधी एक होणार नाही. पूर्वाश्रमीचा महार अजून जर स्वतःला महार म्हणत असेल तर तो बुद्ध नाही ना. जन्मानं मी बुद्ध असं कुठे जगात कुठं नाही. जन्मानं बुद्ध ही प्रक्रिया आहे का? पण महार समाजमध्ये मी जन्मानच बुद्ध आहे, आम्हाला बुद्ध कोणी सांगायचं नाही. त्याच्यात लय गोंधळ झाला आहे. पूर्वाश्रमीचे महाराण आता जे बुद्ध आहे ते एक आदर्श, त्या आदर्शानं अतिशय व्यवस्थित राहिलं पाहिजे की जेणेकरून त्याच्यामध्ये बुद्धत्व दिसलं पाहिजे, द्वेष दिसला नसला पाहिजे, तिरस्कार दिसला नसला पाहिजे, दुसऱ्याशी मैत्री कशी कर त्या संदर्भामध्ये त्यांची पावलं पडली पाहिजेत. आता आम्ही आम्हाला सुद्धा एखाद्या बौद्ध घराने भेटलं, आम्हाला बुद्धाने धम्म वाचायला मिळालं म्हणून आम्ही बौद्ध झालो, आम्हाला प्रेमाने त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही बौद्ध झालो. त्रैलोक्य बौद्ध महासंघाचा शाक्यानंदजी आमच्या भागामध्ये मातंग समाजात बसायचा आणि धम्म सांगायचा म्हणून आमच्या भागामध्ये बौद्ध लोक झाली, मांग लोक झाली. आज बौद्ध भिक्खू कुठं आहेत? शेजारी मांग आहे, ढोर आहे, चांभार आहे, वनार आहे, तिथं बौद्ध भिक्खू दिसत नाहीत. हे आपलंही आत्मपरीक्षण आता आपण केलं पाहिजे.
बरोबर, ही ही सगळी परिस्थिती आहे. परंतु सर आता तुमचं हे इतक्या वर्षाचा जो अनुभव आहे, खरं तर येणाऱ्या पिढीला हे सगळं प्रेरणादायी ठरणार आहे. परंतु अशा ह्याच्यामध्ये तुमचं आत्ता येणाऱ्या पिढीला आणि जे तरुण आहेत किंवा या सगळ्या समाज बांधवांना तुमचं काय आव्हान असेल आता?
मी सगळ्या बहुजनांना सांगतो की साडेतीन टक्क्याच्या हातातून जर सत्ता काढून घ्यायची असेल तर बहुजन समाजाने एकत्र येऊन राजकारण केलं पाहिजे.
आघाड्या झाल्या, आघाड्याच्या जागा वाटून झाल्या, पण आघाडी करून चालणार नाही. एक नेता, एक झेंडा, एक पक्ष असं जर जर समीकरण झालं तरच आपण त्यांची सत्ता काढून घेऊ शकतो. अनेक पार्ट्या, अनेक झेंडे आणि अनेक नेते झाल्यामुळे त्या फुटीमध्येच त्यांची सत्ता आहे, फुटीमध्ये त्यांचं हित आहे. हे बहुजन समाजाने ओळखलं पाहिजे. जे जाणते कार्यकर्ते आहेत, जाणते नेते आहेत, त्यांनी हे काम केलं पाहिजे. ह्या पुण्यामध्ये महात्मा फुलेंना दोनच मतं पडली. फुलेंनी सभा घेऊन सांगितलं की दोन मताचा अर्थ हे बदलायला दोनशे वर्षे गेली पाहिजे आणि येणाऱ्या कार्यकर्त्यांनी कंबर कसून काम केलं तर हे बदलणार बदलणार हा भविष्य फुलेंनी सांगितलं होतं. आज कार्यकर्त्यांची काय अवस्था आहे, तरुणांची काय अवस्था आहे? आपण तरुणांना कुठलाही प्रोग्राम दिलेला नाही. त्यांनी दहीहंडी दिलेला आहे, दांडी यात्रा आहे, काय वाट सगळे ते तरुण तिकडे भकत चाललेत, त्यांना प्रोग्राम मिळतोय तिकडे चाललेत. आम्ही बौद्ध म्हणून काम करता, आम्हाला तरुणांना काय प्रोग्राम दिला आहे? त्रिसरण पंचवीस अष्टांग आम्ही म्हणतोयच, पण ते तरुण ऐकायला तयार नाही ना. त्यांना एखादा असा प्रोग्राम दिला पाहिजे की जेणेकरून बहुजन समाजाची पोरं एकत्र झाली पाहिजे. आज त्यांनी प्रोग्राम दिलाय जातीचा, त्यांनी प्रोग्राम दिला धर्माचा, जात जातीच्या विरोधात उभं करत त्याच्यामध्ये गुंतवतो. जातीची गाणी आली ना आणि आमची पोरं गाऊ लागल्यात जातीची गाणी, कसा धम्म वाढणार, कशी व्यवस्था मोडणार? जात टिकणे हे ब्राह्मणाचा फायदा आहे, ब्राह्मण जात टिकणे हे ब्राह्मणाचा फायदा आहे, ब्राह्मणाचा फायदा आहे. आणि ती जात टिकवण्यासाठी सतत प्रयत्न करतायत. त्याला छेद द्यायचा असेल तर बुद्धाशिवाय पर्याय नाही आणि बुद्धात जात नाही. जो स्वतःला बुद्ध म्हणतो त्यानं जात सांगायची नाही, असं माझं मत आहे. एस सी मध्ये बुद्धाचा समावेश करायला नवबौद्ध, ह्याला सुद्धा माझा विरोध आहे. बुद्ध अनटचेबल नाही, शेड्यूल कास्टचा बेस अनटचेबिलिटी आहे. बुद्ध अनटचेबल नाही ना, तो अल्पसंख्याकामध्ये जाईल, अल्पसंख्याकाला सुद्धा रिझर्वेशन आहे की का नाही? पण नवबौद्ध म्हणायचं, आता बघा ना, आमचे काही नेते म्हणतात धर्माच्या कॉलममध्ये बौद्धल्या आणि जातीच्या कॉलममध्ये मारल्या, कशी जात जाणार? देश कसा म्हणजे मांग बौद्ध, महार बौद्ध, ढोर बौद्ध, हिंदू मांग, हिंदू ढोर, हिंदू असंच पुढे येणार आहे ना.
तेच पाहिजे त्यांना.
नेत्यांनी सुद्धा सांगितलं पाहिजे बाबा धर्माच्या कॉलममध्ये बौद्धच लिहा, जातीचा कॉलम नाकारा, हे सांग सांगितलं तरच बौद्ध वाढणार आहे. मी प्राध्यापक सुकुमार कांबळे बौद्ध झालो, मी कागदावर बौद्ध झालो, नवबौद्ध सुद्धा नाही. मी मुलांचे सर्टिफिकेट बौद्ध करून घेतले. ह्या पिढीमध्ये आमच्या पोरांना जात कळेल हो, दोन तीन पिढीमध्ये जात कळणार नाही.
बरोबर.
पण जातीत काम करणाऱ्या माणसाने त्या माणसांना समाजाला जातीत ठेवण्याचं काम करू नये. तो माणूस जात सोडून बौद्ध कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करा. मी एकनाथ आव्हाड असतील, चांदणे असतील, आम्ही ते काम केले. आज मातंग समाज जय भीम म्हणून लागलेला आहे, तिथपर्यंत आम्ही आणलेला आहे.
पुढची पिढी त्याच्या पुढे जाईल. पण मातंग समाज हिंदू सगळा आहे ह्या म्हणण्याला मी काय दुजोरा देणार नाही. काय ठराविक माणसं तिकडं अडकलेले आहेत की ज्यांनी आर एस एस वाल्यांनी संघटना काढल्यात, त्या संघटना ते चालवतात चिरीमिरीसाठी. पण आम्ही जे काही शिकलेलो जाणते कार्यकर्ते, बुद्धाला मानणारे, आज महाराष्ट्रामध्ये आम्ही फार चांगलं काम करतो. म्हणजे आमचा प्रोग्राम आणि त्यांचा प्रोग्राम याच्यामध्ये फरक आहे. आम्ही आमचा प्रोग्राम डिक्लेअर करता हजारो लोक आज तरुण पोरं मागाचे एकत्र येतात आणि जे मी म्हणून लागलेले आहेत ते सुद्धा फार मोठं काम आहे आमचं. आणि म्हणून पूर्वाश्रमीचे जे महाराज आहेत त्यांनी सुद्धा काळजीने वागलं पाहिजे. म्हणून मी मागाशी भाषणात सांगितलं, बुद्ध कसा ओळखायचा? बुद्ध वर्तनातून ओळखायचा. बुद्धाचं वर्तन व्यवस्थित नसल्यामुळे महाराष्ट्रात गोंधळ झालाय. आज राजकारणामध्ये काय अवस्था आहे? बाबासाहेबांचं आम्ही काम करतोय म्हणून कुठं काम करला तुम्ही? ह्याच्यावर कोणी बोलायला नको, कोणीतरी बोललं पाहिजे ना बाबा. शत्रू कोण मित्र कोण हे राजकारणामध्ये जोपर्यंत आपण ठरवत नाही तोपर्यंत आपलं राजकारण यशस्वी होत नाही.
अ, धन्यवाद सर. आपण अ, एकंदरीतच सगळं सामाजिक, धार्मिक आणि युवकांना प्रेरणादायी असे विचार मांडले. आपला वेळातला वेळ काढून आपण जागृती न्यूजला दिला. पुन्हा एकदा मी आपला आभार व्यक्त करतो.
जय भीम, जय भीम, जय भीम.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.